कोकण पदवीधर मतदारसंघासाठी आज निरंजन वसंत डावखरे यांनी कोकण भवन येथे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेस भारतीय जनता पार्टीचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेले 2 टर्म श्री निरंजन डावखरे हे कोकण पदवीधर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. या मतदारसंघाची त्यांना चांगली जाण आहे. त्याचप्रमाणे या परिसरामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये नोंदणी देखील केलेली आहे. त्यामुळे श्री निरंजन डावखरे यांच्यासाठी ही निवडणूक तशी सोपी मानली जात आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अमित सरैया यांना उमेदवारी बहाल करण्यात आली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघाची ही निवडणूक चुरशीची व्हावी या दृष्टिकोनातून शिवसेनेचे संजय मोरे, विद्यमान आमदार निरंजन डावखरे हे देखील रिंगणात उतरले आहेत. त्यापाठोपाठ शरद पवार पक्षाचे नेते अमित सरैया यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार असलेले श्री अभिजित पानसे यांनी या निवडणुकीमध्ये माघार घेतली आहे. या संदर्भात बोलताना मनसेच्या माघारीविषयी बोलले असता, मनसे हा संपलेला पक्ष आहे, त्यामुळे या पक्षाच्याबद्दल फार बोलण्यात अर्थ नाही. मात्र शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हा पक्ष ही निवडणूक चुरशीने लढणार आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता अमित सरैया म्हणून लढेल, असं यावेळेस श्री अमित सरैया यांनी सांगितलं.
मनसेचं म्हणजे आज तुम्ही बघताय, मनसेचं म्हणजे काय राहिलेलंच नाही आहे. आज त्यांनी एवढ्या जोरात त्यांनी 15 दिवस आधी अभिजित पानसेंना उमेदवारी दिलेली, जाहीर केलेली, आज माघार घेतली. म्हणजे लोकांना माहिती आहे की मनसे हा पक्ष म्हणजे एक सेटिंगवाला पक्ष आहे आणि लोक त्यांना म्हणजे आज त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिका लोक खूप नाराज झालेले. मनसे कार्यकर्त्यांनी कामं चालू केलेली वॉर्डा वॉर्डात, गावागावात. आज त्यांना पण एवढं दुःख होतं आहे. सकाळपासून मनसेचे माझे खूप कार्यकर्त्यांचे मला संपर्क झाला, बोले आम्ही आता काय काम करणार नाही आणि आम्ही म्हणजे तुम्हाला सपोर्ट करू.
मी माननीय राज साहेबांचाही आभार व्यक्त करतो की त्यांनी मोठ्या मनाने मला पूर्ण समर्थन दिलेलं आहे. अविनाशजी जाधव आहेत, अभिजितजी पानसे आहेत, यांनीही फार मोठ्या मनाने या मतदारसंघामध्ये मनसेचं जे जाळं आहे संघटनात्मक ते पूर्णपणे ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या बरोबर उभं करण्याचं त्यांनी या इकडे शब्द दिलेला आहे आणि त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये मला पूर्ण विश्वास आहे की मोठ्या मताधिक्य हा निश्चितपणे आमचाच राहणार आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.